हे पाय गौरी, आता कामं तर झालेच आपले घरचे, हा सगळे संपलेच म्हणा, फक्त पोचा लावायचा आहे. तर तू आता पटकन पोचा लावून घे आणि पटकन अंग पाय धुवून चांगली साडी घालून तयार होय. कायच्यासाठी आई, कुठं जावं लागते? कुठं नाही जावं लागत, आपल्या गावात आमदार साहेब येऊन राहिले ना, काल रात्रीच तर सांगितले तुले, आमदार साहेब येऊन राहिले आपल्या गावात, तर स्वागतासाठी तयारी करा लागते आपल्याला, स्वागत करा लागेल ना त्याचं. हं? तर मग मला यावं लागेल काय आई? तुम्ही आहे ना, तर मग मला यावाची काय गरज आहे? स्वागत गीत म्हणाले, स्वागत गीत म्हणाले, तुले निवडलं आहे तर स्वागत गीत तूच म्हणशील, येते ना स्वागत गीत? स्वागत गीत मला म्हणा लागेल काय? सगळेच लोक राहील त्या गावातले आणि आमदार साहेबाच्या समोर? मग काऊन नाही का डेअरिंग नाही काय? असं शाळेमध्ये असं भाग नाही घेतला का तुला? स्टेजवर जाऊन कधी म्हणली नाही का गाणं? घरी तर मस्त गाणे म्हणतो ना, मस्त येते ना. हा असं लोकांच्या समोर मनाचं डेअरिंग नाही का त्यामध्ये? हा नाही, तशी गोष्ट नाही आहे आई, म्हटलं मी स्टेजवर किती वेळा मी गाणे म्हणू, तसं काही नाही म्हणा, घाबरत गी नाही मी, पण इथं सासरवाडीत पहिल्यांदाच मी सगळ्याच्या समोर म्हणून थोडंसं अदक वाटून राहिलं, बाकी काही नाही, घाबरत गी नाही मी. काय होते सासरवाडी होय तर काही नाही होत, भेवा नाही, तूच म्हणजो गाणं. हा स्वागत गीत येते ना तुले? नाही येत असेल तर पाठांतर करून घे हातात थोडा वेळ बसून. नाही येते येते आई, येते मध्ये येते स्वागत गीत आहे मला लक्षात आहे. आमच्या शाळेमध्ये कोणताही प्रोग्राम होय ना, प्रमुख पाहुणे ये ना, तर मीच म्हणू स्वागत गीत येते मला, तसं काही नाही. झालं तर मग काय टेन्शन आहे मग. ये मग पटकन, हा तयारी करून पटकन ये. 11 वाजता येते साहेब, 11 वाजता. हा
आई आई चाल ना, ते सरपंच भाऊ बोलावून राहिले सगळे इले.
असं कायच्यासाठी रे? आता कायच्यासाठी? सगळं तर केलं ना, झाड झूड रांगोळ्या घे, आम्ही फुलगुच्छ तयार, सगळं तर झालं ना, आता कायच्यासाठी म्हणते, काय म्हणते?
चालतो काय काय तरी म्हणून राहिले ते, चालतो ऐकून घेतो.
चल बापा चल, आता काही मी घरी येत नाही हो गौरी. 11 वाजता साहेब आले म्हणजे कल्ला कल्लात ऐकू येईनच, येऊन जातो पटकन ग्रामपंचायतीत. हा तिथंच आहो आम्ही, मग स्वागत गीत तिथंच म्हणा लागते. हा ठीक आहे आई, येईन मी. हट बापा पकडलं येईन. मी वाघापाशी जातो बेटा, मोठ्या डेबऱ्या वाघापाशी जातो मी. आतू आईपाशी थांबतो. हं येऊ नाही तू, तुला खाऊन घेईन डेबरा वाघ. हो डेबरा वाघ खाऊन घेईन तुले, काडा काडा आहे डेबरा वाघ. तू नाही येऊ, जा आईपाशी थांब जा. येते आई, हो अजिबातच येते हो. नाही आजीला नाही खात, आजीला ज्ञान देते डेबरा वाघ. नाही बेटा आताच नाही खाऊ शकत तू, चल तुला आता खिचडी देतो मस्त. हं खातो ना?
शांत व्हा, शांत व्हा. बोलता खूप गड्या तुम्ही, खूप एकामेकाच्या एकामेकाचे संवाद सुरू राहते. आता पहा, आता सगळे गावकरी गावातच आहेत आहेत हो सरपंच भाऊ, आज कोणी नाही गेलं कुठं, सगळे आज गावातच आहेत. बस मग आता सगळे कामं झाली, ठीक आहे. आपली साफसफाई बी झाली, आपलं काय ते पाणी शिपलं, आपले रांगोळ्याही काढून झाल्या. आणि बाया मंडळी, महिला मंडळी, ते तुमचं फुलाचे गुच्छे, फुलं स्वागतासाठी ते तयार आहे.
हो सरपंच भाऊ, झालं ते तयार आहे फुलं गेलं. स्वागताची तयारी आमची फुल आहे, फक्त आमदार साहेबाची येवाची देर आहे.
चला ठीक आहे, आता आपली तयारी समजा झाली, आमदार साहेबाची फक्त आपल्याला आता वाट आहे. तर आता मी काय सांगतो ते ऐका. अरे अरे माया ऐकता काय, तुम्हीच बोलून घ्या नाही तर. चुपचाप राहा ना हो, चुपचाप राहा ना. बोला बोला सरपंच भाऊ, बोला काय म्हणायचं आहे ते. हा तर मी काय म्हणतो हे पहा, तर गावच्या समस्या मला तर माहीतच आहे. हं? अर्ध्यापेक्षा जास्त समस्या मला माहीत आहे. ज्या ज्या समस्या मला माहीत आहे त्या त्या मी आमदारासमोर ठेवन. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काही समस्या असन तर आपलं आपलं व्यक्तिगत तुम्ही स्वतः स्वतः सांगू शकता, ठीक आहे. पण व्यक्तिगत समस्या सांगायच्या नाही, फक्त आपल्याला सार्वजनिक समस्या सांगायच्या आहे आमदाराजवळ, ठीक आहे. नाही तर आपलं मा घरी भांडण, मा घरी मा नवरा दारू पेते, माय माय असं माय असं नाही सांगायचं. आपलं गावाच्या समस्या सांगायच्या, काय काय समस्या आहे त्या सांगायच्या, ठीक आहे.
सरपंच बोला ना हो तुम्ही. होय कल्पेशचे बाबा बोला ना.
अरे हो सरपंच भाऊ, आपलं दुकानाचं कसं बा मग ते तर आपलं व्यक्तिगत समस्या ते नाही सांगाव काय मग. आता ज्या चोराईनं पकडून नेलं, म्हणजे ज्या चोराईले आपण पकडून दिलं त्या चोराईनं आमचं दुकान लुटलं, तर मग ते समस्या सांगाव का नाही सांगाव? नाही, ते ते म्हणजे हे जे प्रकरण आहे हे तर त्याच्या समोर ठेवायचं, पण समस्या म्हणून नाही ठेवायचं. तर म्हणजे बा चोर असं अशा ना असं असं त्याला सांगायचं, आणि समोर मग त्याच्या मनात येईन काही मदत करायची तर करतील, समजलं? हो हो तुम्ही सांगता मग सरपंच भाऊ, तुम्ही काढजा गोष्ट टाकजा त्याच्या कानावर, पाहू मग काय होत येतो. हो रामलाल भाऊ, तुम्ही काही फिकर करू नका, त्या दुकानाची गोष्ट मी टाकतो त्याच्या कानावर खूप चुप. अजून गावच्या समस्या? सरपंच भाऊ, आपली समस्या एक चक्की पाहिजे गावासाठी. दळाले लोक दूर दूर जातात पाण्या पावसाचे, आपल्या गावात एक चक्की पाहिजे आणि त्याचा कर्णधार मी. ते कोणती समस्या होय काय का ते सीताराम आपलंच लावतो टेम्पो म्हणतात. समस्या नाही होय तर काय होय, काय होय? गावची समस्या नाही होय तर गावचे लोक म्हटलं ना मी माय बायको म्हटली काय? हा चुप बसा, चुप बसा सीताराम, चुप राय, मी गोष्ट टाकतो, ती चक्कीची बी गोष्ट टाकतो मी त्याच्या कानावर. अजून काही समस्या? सरपंच भाऊ या टोपीवाल्याला चुप करा, मंदा मंदात माय बी याच्या पोटात मोठं दुखून राहिलं, मी चक्कीचं म्हणून राहिलो होतो. हा इन तर मा पोटात कायले दुकान बे लय आहे मापाशी, चक्कीनं होईन का माय, चक्कीनं माय लेकरं बायको पोसणं होईन काय? मग चुपचाप बसणं आहे लय तर आमच्यापाशी नाही म्हणून तर म्हणतो मी चक्की पाहिजे म्हणून. मग कायले टेम्पो टाकता म्हणतामध्ये?
मायबीन गावच्या कामात नाही मायबीन, चोर पकडायला नाही, चोर पकडायला कामच नाही पडला. आता आपल्या फायद्यासाठी पुढे पुढे होते. तिथं बक्षिसाच्या वेळेस बी बायकोले बक्षीस भेटलं पाहिजे म्हणून पुढे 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 होय मायबीन, तर आपल्या फायद्यासाठी स्वार्थी कुठचे लोक. बरं, अजून कोणती समस्या तुम्हाला? पाणी बरोबर भेटते? भेटते. लाईन भेटते? भेटते. गाव स्वच्छ राहते? आपल्या गावच्या नाल्या स्वच्छ आहे, सगळं स्वच्छ आहे, सगळं ठीक आहे. ठीक आहे, काही समस्या नाही? नाही, काही समस्या नाही. हॅलो, अरे सरपंच, पोहोचलो आम्ही गावात. कोणीच नाही का बुवा गावात? सांगून दिसून राहिलं. या इकडे लवकर, आम्ही सडकीवर पोहोचलो, पोहोचलो सडकीवर समजा आता. आहे आहे साहेब, आहे, गावातच आहे लोक सगळे इकडे आहे. बर बर बर, येतो येतोच आम्ही तिकडे. आमदार साहेब बी आहे का सोबतच? हो हो, आम्ही ते एकाच गाडीत आलो. हो. रे आले म्हणते, पोचले पोचले आमदार साहेब पोचले. चला पट पट बाया मंडळी घ्या ते फुलं गेलं.
स्वागत इथंच करायला लागेल का सरपंच भाऊ? का आता इथं फक्त फुलं फेकून द्यावं आणि स्वागत गुच्छ देऊन स्वागत गीत तिथं ग्रामपंचायतीत जमन का? तसंच ना?
हो हो, तसंच तसंच. इथं फक्त इकून तिकून बाया व्हा आणि फुलं फेकत फेकत आपल्या ग्रामपंचायतीत घेऊन चालत येईल. मग तिथं मेन स्वागत तिथं करू.
इंदिरा अम्मा इंदिराच्या घरी आहे फुलं, चला पटकन फुलं घेऊन येऊ दोघ्या तिघा जणी.
हो महाबीन तो पुढे चालला धावत चक्कीसाठी. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्वागत आहे, स्वागत आहे आमदार साहेब, स्वागत आहे आमच्या गावात तुमचं स्वागत आहे. बस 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 बस, छान छान छान, खूप छान खूप छान. आमदार साहेब, मी सीताराम फुसके, गावचा सदस्य, ग्रामपंचायतीचा मेंबर. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, ओळखलं ओळखलं ओळखलं. या आमदार साहेब या, स्वागत आहे, सहर्ष स्वागत करतो आम्ही तुमचं आमच्या गावात आनंदपुरात. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आमदार साहेब, तुमचे पवित्र पाऊल आमच्या गावात पडले, आमचं गाव खरंच खूप भाग्यवान आहे. नाही नाही सरपंच साहेब, आपण काही देव माणूस नाही बा, आपण आपल्यातलेच माणूस आहो. थोडस पद वरच भेटलं म्हणून होय बा, नाही तर आपण सारखंच आहो बा, काही देव माणूस नाही आहो. हे तर तुमचं मोठेपण आहे आमदार साहेब, हे तुमचं असं जर बोलता तुम्ही, हे तुमचं मोठेपण आहे, पण आम्हाला तुम्ही एका देवाप्रमाणेच आहे. नाही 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 सरपंच साहेब, असं कसं, देव एकच आहे, सबका मालिक एक. ठीक आहे, ते तर आहे साहेब, पण बरं चला या, चला आपल्या ग्रामपंचायतीत चला, बसू, चहा पाणी वगैरे करू, नंतर मग बोलू. चला चला चला. बाय मंडळी, या साहेब या. हो हो हो. छान छान छान. ओळखी सांगायला बसला मतलबी स्वार्थी, जसा काही मोठी पदवीवरच आहे, मेंबर आहो मी. हा, चक्कीसाठी मेंबर बनला, बाकी तर कामामध्ये नाही.
चला मग आपण आता ग्रामपंचायतीत, आता इथं उभं राहून काय करता, चला. हो ना, चला पटापट, आता तिथे स्वागत करायचं आहे ना आपल्याला. हा, आणि गौरी गी आल्याच असून तिथं सगळ्या सुना.
हे फुलं वा, फुलं इथंच ठेवून देता का नेऊ सांग?
चला ना, संगच घेऊन चला ना फुलं, फुलं तिथे उधळून देऊ अजून. चला, ये फुल गुच्छ देईन तर आपण फुलं फेकून देऊ पाकड्या. चला चला तिथंच घेऊन ना.
साहेब, फुलगुच्छ देऊन तुमचं स्वागत करते. स्वागत आहे तुमचं आमच्या गावात.
धन्यवाद धन्यवाद. तुमच्या गावाचं खरंच खूप धन्यवाद. खूप मस्त स्वागत केलं. धन्यवाद. हा धन्यवाद.
साहेब, हे फुलगुच्छ आम्ही आमच्या हाताने तयार केलं घरच्या घरी.
अरे वा, छान आहे क्रिएटिव्हिटी. छान छान, एक नंबर. छान बनवला, छान बनवलं, छान बनवलं पुष्पगुच्छ.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
गावातील महिला मंडळी काही म्हणजे काही व्यवसाय वगैरे काही की बस शेतीतले काम आणि घरी राहायचं?
हो साहेब, शेतीतले कामं आणि शेतीतले कामं संपले की मग घरी राहायचं. दुसरा कोणता व्यवसाय करणार आहे साहेब खेड्या गावातून?
महिला बचत गट तयार करा, ठीक आहे. एक महिला बचत गट तयार करा, त्यानुसार तुम्ही 4, 5, 6 महिने पैसा गोळा करा, नंतर तुम्ही अर्ज टाका, वर तो अर्ज टाका आणि लोन मिळवा, ठीक आहे. महिला बचत गटावर लोन आहे आणि बजेटमध्ये बी महिलांसाठी मोठी रक्कम काढून दिलेली आहे सरकारने, ठीक आहे. तर त्याचा तुम्ही लाभ घ्या.
तो कसा काय साहेब? आता डायरेक्ट आमच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये तर येईनच दर महिन्याला. दुसरा कोणता लाभ घ्यायचा साहेब आम्ही?
ठीक आहे, ते डायरेक्ट तुमचे, तुम्ही लाडल्या बहिणी आहात, ते डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये येणार. ते पर्सनल पर्सनल आहे, ते पर्सनल, ठीक आहे. तुम्ही महिला बचत गट तयार करून स्वतःच्या विकासासोबत तुम्ही गावचा विकास पण करू शकता. आणि एका गावचा विकास म्हणजे राज्याचा विकास, राज्याचा विकास म्हणजे जिल्ह्याचा विकास, जिल्ह्याचा विकास म्हणजे आपल्या देशाचा विकास. समजलं का?
हो साहेब, मग काय करा लागेल मग आम्हाला?
हे बघा, तुम्ही शेती आणि घर याच्या व्यतिरिक्त पण काम करू शकता, ठीक आहे. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे महिला गट तयार करा, त्यानुसार 5-6 महिने 1 वर्ष तुम्ही पैसा गोळा करा आणि त्या पैशावर तुम्ही कर्ज काढा किंवा लोन म्हणतात आता त्याला, तुम्ही लोन काढा आणि लोनमध्ये तुम्ही शिलाई मशीन घ्या, शिलाई मशीन प्रोडक्ट तयार करा, पिशव्या तयार करा, पिशव्या तयार केल्यानंतर त्या बाजारामध्ये विका, त्यानुसार तुम्हाला उत्पन्न होईल, ते उत्पन्न तुम्ही गोळा करा आणि त्या उत्पन्नातून अजून मोठं काही करा आणि त्यानुसार अशी तरक्की तरक्की करत राहा आणि एक दिवस असा येईल की तुमची महिला मंडळ राज्यस्तरावर ओळखली जाणार, ठीक आहे. असं करा तुम्ही. सरकार तुम्हाला पैसा देत आहे तर तुम्ही घ्या आणि काही डोकं लढवा, आपली शक्कल लढवा आणि त्या पैशाला मोठं करा.
ठीक आहे साहेब, आता तुम्ही म्हटलं तर आता करून बघू आम्ही. पुढच्या महिन्यापासून आम्ही करून बघू.
पुढच्या महिन्यापासून कशाला, तर तुम्ही माझं स्वागत एक नंबर केलं, ठीक आहे, मला तुम्ही प्रभावित केलं. पुढच्या महिन्यापासून कशाला, उद्यापासून करा ना तुम्ही, उद्यापासून करा, चालते, काय हरकत नाही. सुरुवातीला तुम्ही कमी रक्कम गोळा करा, नंतर हळूहळू हळूहळू तुम्ही जास्त रक्कम गोळा करू शकाल.
ठीक आहे साहेब, करतो आम्ही. तुम्ही म्हटलं तसं आम्ही करू. उद्यापासून आम्ही मीटिंग बसवतो आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. पण साहेब, तुमचा हात आमच्या पाठीशी असू द्या सदैव. कोणत्याही अडचणीमध्ये आम्ही जेव्हा तुम्हाला मतलब याद केलं, आठवण केली, तुम्ही सदैव आमच्या पाठीशी राहा अशी विनंती करतो बा. आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे.
मी तर आहे तुमच्या पाठीशी, त्यात काही शंका नाही, पण उठून उभं तुम्हाला व्हायचं आहे. बाकी मग मी थोड्या थोड्या करतो मग मी.
ठीक आहे साहेब, ठीक आहे, समजलं मला साहेब. आता मी करते मग उद्यापासून बघते. आणि साहेब आता तुमच्या स्वागतासाठी माझी सून एक स्वागत गीत म्हणणार आहे. माझ्या सुनीचा आवाज खूप गोड आहे साहेब, ती मस्त स्वागत गीत म्हणणार आहे तुमच्यासाठी.
अरे अरे अरे, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हां, कोणती आहे तुमची सून?
साहेब माझी सून ती आकाशी कलरची साडी घातली आहे ती. घे गौरी, म्हण गाणं सुरू कर. हो आई म्हणते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू मंत्र आहे आगळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा. अमृताच्या या क्षणानी मोहरावी फुलपाणी, अमृताच्या या क्षणानी मोहरावी फुलपाणी, या सुगंधी संस्कृतीचा, या सुगंधी संस्कृतीचा श्वास व्हावा मोकळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ज्ञानरूपी दूत आले एक ठाई एक झाले, ज्ञानरूपी दूत आले एक ठाई एक झाले, शूरतेचा नम्रतेचा शूरतेचा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू मंत्र आहे आगळा, हा स्वागताचा सोहळा.
या साहेब या, ही आमच्या गावची शाळा. या साहेब या साहेब, स्वागत आहे साहेब तुमचं, स्वागत आहे. मी इथला शिक्षक साहेब, देशपांडे शिक्षक. आणि या शिक्षिका या गावातल्याच आहे. आणि हे नानाभाऊ आहेत हे चपराशी. असं असं, या गावच्याच आहेत का? बाई गावच्याच आहेत का?
हो साहेब, मी या गावची सून आहे मी. तर मी इथेच राहते आणि इथेच मी शिकवते. कांता जाणं हो, जाणं तिथं साहेब गेले ना शाळेत, शाळेत आमदार साहेब शाळेत गेले ना, जाणं तिथं हजर राहीन खिचडीवाली म्हणून. अ मग शाळेत गेले का हो आमदार साहेब? मला माहीतच नाही, मला माहीतच नाही हो शांताबाई. शाळेत बी गेले काय? शाळेत काय पाहायला गेले तर? काय पाहिले, काय पाहायला आले ते गावामध्ये? पुरस्कार देवाले आले तर गाव बी पाहिजे ना, तर मग गाव पाहिजे तर गावची शाळा बी पाहिजे ना. साफसफाई, कारभार कसा आहे, कोण वेळेवर येते, काम कसं करते, हे सगळं पडताळणी करतील ना ते. तू घरी आहे खिचडी शिजवणारी, जा ना जराशी जराशी बाहेर निघत जाईन जराशी. तिथं स्वागत आली नाही आली, तिथं ग्रामपंचायत इथे नाही आली, घरीच राहते का धसली? तर मी काय करू मग? माझा पोरग झोपला होता ना तो, त्याला कोण पाहिन मग मी इकडे तिकडे हिंडन तर? नीरा पोरालेच पाहत राहते, बाहेर काय होते काय नाही काय माहित नाही राहत तुला. खा स्वयंपाक करायचा, नवऱ्याले भाकरी देवायचं आणि बस लेकराले पाहायचं, बस तेवढंच आहे का त्या मांग? काय म्हणतो बापा मग आता लेकराले पाहिणं सोडून, नवऱ्याले जेवायचं देणं सोडून मी का बाहेर बाहेरच हिंडत राहू काय? तू यासारखी तू बरी आहे बापा, तू सून करत राहते तर. हा तर त्याला घेऊन हिंडत जाय जरासं केलं जरासं. किती किती लोकांचं करतो तू स्वयंपाक? दोघाचा स्वयंपाक. बुवा तर सकाळीच चालले जाते डब्बा म्हणून, तरी घरातच राहतो धसून. आणि त्याला पोराले घेऊन जराशी बाहेर इकडे तिकडे पाय काही जाण तिथं जराशी जाणं. ते आमदार साहेब तिथं गेले, जरासं बोल ना जरासं पगाराचं घे, ते 1500 रुपयात गाण घासून राहिले तिथं. बोल जराशी पगार वाढवा का काही म्हणून बोल जराशी. अशा अशा वेळेस असतं बोलून द्यावा पटकन कोणती गोष्ट बोलायची असली तर. मग मग पोराले पाहिजे का मग जराशी? झोपला आहे तो, मी जातो. हो जाय तू, जाय तू, मी पाहतो खिचडीवाली कुठं आहे म्हणून तर मग. बरं बरं ठीक आहे शांताबाई, पाहतो मग पोराले पाहिजे, मी बात जातो तिथं. हो जाय मग. आमदार साहेब इकडे आले म्हणजे मग घरी ये, मला अजून तिथं ग्रामपंचायतीत जावं लागते, पुरस्कार देते अजून ते बाकीचे पुरस्काराचं. हो मी इथे शाळेतून गेले का मग मी घरी येऊन जातो, पाहतो जराशी, येतो मी बातच. मॅड मॅडत राहिली आहे, सारं सांगा लागते इले. तिथं सासरवाडीत बी सारं भासऱ्यानं अन मोठ्या जाऊन हिसकावून घेतलं, इथं येऊन बसली. तर इथं बी आता भेटलं जरासं खावाले तर इथं बी घरात धसून राहते, मॅड मॅडत राहते कांती.
छान छान, असंच काम करत राहा आणि छान मुलांना शिकवा. आपल्या देशाचं भविष्य म्हणजे आजची मुलं, ठीक आहे? त्यांना पर्यावरणाविषयी सांगा, वृक्षारोपण करा, झाडं लावण्याचं महत्व सांगा त्यांना, साफसफाईचं महत्व सांगा त्यांना. त्यांना अभ्यासासोबतच या आजूबाजूच्या परिसरातल्या ज्या गोष्टी आहेत, रोजमर्राच्या ज्या गोष्टी आहेत त्या पण त्यांना शिकवा, ठीक आहे? चला, छान छान काम करून राहिले. तिघच आहे का स्टाफमध्ये? तिघच आहे का? साहेब, आमचे मोठे हेडमास्तर सर आहेत, ते यायचे आहे, ते 4 वाजता येतात. आणि एक खिचडीवाली बाई आहे.
मी आहे साहेब, मी खिचडी पकवतो मी. साहेब माया 1-1.5 वर्षाचं पोरग आहे साहेब, 2 वर्षाचा होईन आता तो. तर मी खिचडी पकवतो साहेब, इथं खिचडी पकवतो, अंगण गिंगण झाडतो, स्वयंपाक करतो, लेकरायला देतो बी साहेब. 1500 रुपये भेटते साहेब मला. थोडासा पगार वाढला असता तर चांगलं झालं असतं साहेब माया.
कांताबाई, अच्छा, हा ठीक आहे ठीक आहे, बघू बघू बघू, पगारवाढीचं बघू. चला साहेब तिकडे अजून गाव बघू. हो चला चला.
कांताबाई, कांताबाई, त्यांच्याजवळ कशाला बोलले तुम्ही पगाराचं? ते थोडी ना तुमचा पगार वाढून देणार आहे.
मग कोण वाढून देईन सर? तुम्हाला तर मी ना किती वेळा म्हटलं पगार वाढून द्या सर, पगार वाढून द्या सर, तुम्ही तर गोष्ट कानावरच नाही घेत. तर मग त्याला सांगितलं तसे तिकडे सांगतील ना ते शिक्षण मंत्र्याजवळ, तर मग तिकडून होईल ना काही. हो सर, बघा ना त्यांचं थोडं पगाराचं, थोडं तिकडे अर्ज वगैरे लिहून द्या जरा आणि बघा त्यांच्या पगाराचं. बिचाऱ्या 1500 रुपयामध्ये काय परवडणार असणार त्यांना? लहानसं छोटंसं बाळ आहे त्यांच्या सोबत.
बघू बघू आपण त्यांच्या पगाराचं. कांताबाई, आपण बघू तुमच्या पगाराचं. असं कोणाही जवळ पगार पगार असं नाही करायचं, ठीक आहे? मी बघतो तुमच्या पगाराचं 1-2 महिन्यात. 5 सप्टेंबर येते का नाही? 5 सप्टेंबर येते ना आपला 5 सप्टेंबर शिक्षक दिन, तोपर्यंत तुमचा पगार वाढून राहील. ठीक आहे, मी करतो काहीतरी.
ठीक आहे सर, तेच तर म्हणत होती मी, करा करा, तुम्ही आजपर्यंत गोष्टच कानावर नाही घेतली.